नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राज्य सरकार मोठ्या लोकांचा आणि फक्त दलालीचा विचार करत असून राज्य सरकारला गोरगरीब जनतेचं काहीही पडलेलं नाही. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार यांना अडचणीत आणण्याचा भाजपचा डाव आहे, अशी टीका sharadpawar गटाचे आमदार रोहित पवार यांनी केली आहे.
आमची अपेक्षा आहे संविधानामध्ये सर्व समान आहे, सर्वसामान्य लोकांना केंद्रबिंदू ठेवून या सरकारने या बजेटमध्ये प्रोव्हिजन केलं पाहिजे. पण या सरकारकडे बघत असताना आम्हाला असं वाटतंय त्यांना सामान्य लोकांना काही पडलेलं नाही, पण दलाली मात्र या सरकारमध्ये असणारे अनेक नेते मोठ्या प्रमाणात तिथे घेताना आपण बघू शकतो. त्यामुळे हे सरकार फक्त मोठ्यांचा आणि दलालीचा विचार करते, सामान्य लोकांचा ते करत नाही. पण संविधान ज्या लोकांसाठी आहे, ज्यांच्यासाठी हे केलं गेलं, अशाच पद्धतीने हे बजेट असावं यासाठी आम्ही विरोधात असणारे सर्व आमदार हे सरकारला धारेवर धरून लोकांच्या हितासाठी योग्य असे निर्णय घ्यावेत यासाठी प्रयत्न करणार आहोत. म्हणजे आता खरंच तो चोरी करण्यासाठी आला होता का चोर समजून त्याला मारले हे कुठेतरी बघावं लागेल. पण मग अशा पद्धतीने जर काही गोष्टी होत असतील मग पोलीस प्रशासन काय करतंय, मग ह्या सगळ्या गोष्टींकडे कुठेतरी बघावं लागेल. पण मी त्या केसबद्दल मला खूप माहिती असं नाही, त्यामुळे जास्त मला बोलता येणार नाही. एक तर चंद्रकांत दादा पाटील गेले 3.5-4 महिने झोपले होते का? तुम्ही घोषणा करता, लोकसभेचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून तुम्ही घोषणा करता, पण त्या बाबतीत साधी फाईल सुद्धा तुम्ही जर हलवत नसाल तर मग कुठेतरी फक्त राजकीय पतंग उडवण्याचा प्रयत्न हा चंद्रकांत दादांनी केला गेला असं आपल्याला म्हणावं लागेल. काल त्यांच्या बैठकीत काय झालं हे सांगता येणार नाही, पण विषय एवढाच आहे, महिलांसाठी जर एखादी योजना आणि मुलींसाठी योजना जर आणली जात असेल तर ती चांगलीच गोष्ट आहे. पण मुलींचा जसा विचार केला जातोय, माझं अजून एक मत आहे की गरीब मुलांचा सुद्धा विचार सरकारने कुठं ना कुठे तिथं केला पाहिजे. एखादा असा प्रस्ताव जर पुढे आला ज्याच्यातून सर्वसामान्य कुटुंबातले जे मुलं मुली आहेत ज्यांना प्रोफेशनल कोर्सेस जसं मेडिकल, इंजिनिअरिंग, अजून इतर MBA पासून असे काही परवडत नाही, त्यासाठी जर योजना ते आणत असतील तर आम्ही पाठिंबा देऊ. पण या सरकारला शैक्षणिक धोरण, शेती धोरण, युवा धोरण, महिला धोरण याच्यावर काही पडलं नाही, कारण का याच्यातून यांना दलाली मिळत नाही. यांना ज्याच्यातून दलाली मिळते त्याच्यावरच यांचे इंटरेस्ट आहे. आणि संध्याकाळी 5:30 वाजता दलाली कशी हे सरकार घेतं त्याच्याबद्दलचा काही खुलासा मी 5:30 वाजता पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्या ठिकाणी करेन. हे बघावं लागेल की खरंच किती आर्थिक बोजा पडणार आहे.
जर ह्यांनी कमिशन घेणं बंद केलं या सगळ्या नेत्यांनी, मग त्याच्यामध्ये नक्कीच शिक्षणाला पैसा आपल्याला मिळू शकतो. त्यामुळे एक्झॅक्टली काय घडलं हे आपल्याला सांगता येणार नाही, पण या बजेटच्या माध्यमातून त्यांनी एखादी अशी योजना आणली, त्याला काय प्रोव्हिजन आहे, कशा पद्धतीने ती लागू केली जाईल, हे नक्कीच त्या ठिकाणी बघावं लागेल. पण हे सरकार करतंय काय, ज्या युनिव्हर्सिटीज आहेत, ज्या सरकारी आहेत, ज्याच्यात गरीब मुलं मुली तिथे शिकतात, त्याच्याकडे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष करत चाललेत. आणि प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज जे आहेत, ज्या मोठ्या मोठ्या लोकांचे आहेत, जिथं लाखो रुपयाची फी घेतली जाते, याला मात्र पाठबळ हे सरकार तिथं घेत आहे. आम्ही गव्हर्नर साहेबांकडे जाऊन हाच मुद्दा तिथं मांडला होता, अशा पद्धतीने तुम्ही भेदभाव का करत आहात? आणि काल जी बैठक घडली, जे काय त्याच्यामध्ये चर्चा झाली, अजितदादांनी होकार दिला, नाकार दिला, बाकींनी होकार केला, ते आतल्या गोष्टी बाहेर जर येत असतील त्याचा अर्थ कुठेतरी आपल्याच एका मित्र पक्षाला अडचणीत आणण्याचा, नाही तर त्या नेत्याला अडचणीत आणण्याचा प्रयत्न भाजप करतंय का काय? म्हणजे यांना योजना आणता येत नाही, पण आपण कुठेतरी रॉंग बॉक्समध्ये दिसू नये म्हणून मग खापर मात्र अजितदादांवर फोडायचं, असा पराक्रम भाजपचे नेते करू शकतात असं आम्हाला वाटतं. कारण का ते नुसतं खोटं बोलतात आणि कुठेतरी फक्त एक वेगळं चित्र निर्माण करून त्याच्यात राजकीय हेतू साध्य करण्याचा प्रयत्न करतात. एक तर महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था राहिलीच नाही. पुण्यामध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर गुंडांचा वापर इलेक्शनमध्ये केला गेला, तर गुंडांना असं वाटतंय, अरे बाबा नो, आता आपलं सरकार आलंय, मुख्यमंत्री साहेब आपल्याला भेटतात, उपमुख्यमंत्री साहेब भेटतात, मंत्र्यांची मुलं आपल्याला जाऊन तिथं भेटतात, मग अशा परिस्थितीमध्ये आपण काही केलं तरी चालेल. आणि त्याच्यातच जे बिल्डर आहेत, जे कुठेतरी गुंड प्रवृत्तीचे आहेत, बंदूक घेऊन जर शेतकऱ्याला तिथं डोक्याला बंदूक लावून जर जमीन घेत असतील तर हे योग्य ठरणार नाही. आणि महाराष्ट्राची फार मजेदार परिस्थिती झालेली आहे, म्हणजे इथं ड्रग्ज मुबलक मिळतात, पण शेतकऱ्याला खत मात्र त्या ठिकाणी मिळत नाही. म्हणजे गजबच सरकार आहे, म्हणजे ड्रग्जचा पुरवठा जबरदस्त चालू आहे आणि खताच्या बाबतीत शेतकऱ्याला वनवन फिरावं लागतं, अशी या महाराष्ट्राची आज परिस्थिती आहे. दुर्दैव गोष्ट आहे. devendrafadnavis साहेबांना मला विचारायचंय की नरेटिव्ह सेट कोण करतं? भाजपचाच एक गट सोशल मीडियावर बोलत आहे की 550 कोटी, शालिनी मॅडम कोण आहे ते बघावं लागेल, 550 कोटी हे मीडियाला दिले गेले, सोशल मीडियाला. मग ते 550 कोटीचं केलं काय? मग तुम्ही नरेटिव्ह सेट करण्यासाठीच तो पैसा वापरला ना. म्हणजे ओबीसी विरुद्ध मराठा, हिंदू वर्सेस मुस्लिम, खोटा नरेटिव्ह हा मतदारसंघ नाही तर महाराष्ट्रामध्ये करण्यासाठी 550 कोटीचा वापर हा भाजपने केला, हे भाजपचेच कार्यकर्ते तिथं म्हणत आहेत. त्यामुळे devendrafadnavis साहेबांची एक खासियत आहे, खोटं बोल पण रेटून बोल. त्यामुळे त्यांच्या वक्तव्याकडे खूप जास्त लक्ष देण्याची जरूरत नाही असं मला वाटतं. एक तर खरेदीवर पण बोललं पाहिजे आणि विक्रीवर पण बोललं पाहिजे. ग्राहकांना दूध स्वस्त द्यायचं असेल तर सरकारने त्यासाठी सबसिडी द्यावी.
आणि दूध जे आज 24-25 रुपयाला शेतकऱ्याकडनं घेतलं जातंय त्यासाठी सुद्धा राज्य सरकारने तिथं कुठेतरी विचार केला पाहिजे. पण ह्यांचं कसं या सरकारचं की आदिवासी समाजाच्या मुला मुलींना जे दूध दिलं जातं ते दूध एका कंपनीकडनं 144 रुपयाला विकत घेतलं जातं आणि तीच कंपनी त्या शेतकऱ्याला 24 रुपयाला दूध ते घेतं. म्हणजे या सरकारमध्ये गरीब मुला मुलींना जे दूध दिलं जातं त्याच्यात भ्रष्टाचार केला जातो आणि शेतकऱ्याला मात्र आज या महाराष्ट्रामध्ये 24 रुपयाला दूध विकावं लागतं. 5 रुपयाची सबसिडी तुम्ही डिक्लेअर करता, 6 महिने जातात आणि फक्त 10% शेतकऱ्यांना तो पैसा मिळालेला आहे. मग एक सरकार करतंय काय? म्हणजे पेपरवर फक्त डिक्लेअर करायचं, जसं की शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा त्यांनी तेच केलं, पण कर्तृत्व त्यांचं शून्य आहे. पण दलालीच्या बाबतीत त्यांचं कर्तृत्व लय भारी आहे. पैसा कसा घेतला जातो हे संध्याकाळी 5:30 वाजता मी आपल्या सर्वांना सांगेल. आमच्यातले काही मोठे नेते जर याच्यावर वक्तव्य केलं तरच तुम्ही खरं समजावं. हवेतल्या गोष्टींवर कुणी विश्वास ठेवू नये ही विनंती. कारण का इलेक्शन आलं की 550 कोटी देणारे जे मोठे मोठे पक्ष आहेत सोशल मीडिया जसं भाजप, हे खोटं नरेटिव्ह सेट करतात. त्यामुळे जोपर्यंत आमचे नेते बोलत नाहीत तोपर्यंत याच्यावर तुम्ही खरंच समजू नये असं मला वाटतं. महाविकास आघाडी जेव्हा आपण केली त्यावेळेस कोणालाच माहित नव्हतं काय होणार आहे. त्यामुळे आता पवार साहेब राऊत साहेबांशी बोलतील, uddhavthackeray साहेब असतील, काँग्रेसचे नेते तिथं बोलतील. त्यामुळे ही लढाई मुख्यमंत्री पदाची नाही, पण ही लढाई स्वाभिमानाची आहे. सामान्य लोकांच्या हिताचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आणण्याची लढाई आहे. महाविकास आघाडी सरकार आपल्या या राज्यामध्ये कसं येईल यासाठी सर्व नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि सामान्य जनतेने प्रयत्न करावेत. पदासाठी लढण्यापेक्षा विचारासाठी लढत या राज्यामध्ये भाजपला हद्द पार करण्याची खऱ्या अर्थाने वेळ आलेली आहे. या खेळाडूंशी मी याच्या आधी बोललोय. महाविकास आघाडी सरकार असताना बऱ्यापैकी यासाठी आम्ही सर्वांनी पुढाकार घेतला होता. बैठका झाल्या होत्या, विषय मार्गी लागण्याच्या लेवलला हा मुद्दा तिथं आला होता, पण दुर्दैवाने सरकार तिथं बदललं. सरकार बदललं असताना सुद्धा बनसोडे साहेब जे आहेत, मंत्री आहेत, त्यांना आम्ही भेटलो, पत्र दिलं. पत्र दिल्यानंतर लगेचच पुढच्या 10-15 दिवसामध्ये हा मुद्दा आम्ही मार्गी लावू असं त्यांनी सांगितलं. पण ह्याला झाले वर्ष झालं, याच्यात काही त्यांनी केलेलं नाही. परत एकदा आज जेव्हा ते येतील त्या बाबतीत आम्ही त्यांना पत्र देऊ आणि तरी सुद्धा त्यांनी जर काही केलं नाही तर या सर्व खेळाडूंच्या पाठीमागे आम्ही सर्वजण भक्कमपणे आहोत, याच्या पुढे राहू आणि त्यांना न्याय मिळूस तर आम्ही ते लढत राहू. जेव्हा विम्याचा मुद्दा अधिवेशनामध्ये मांडला जात होता, कृषी मंत्री महोदय हे भाषण खूप चांगलं करतात, त्यांची ती खासियत आहे, पण फक्त भाषणाने सामान्य लोकांचं पोट भरू शकत नाही. त्यावेळेस या मुद्द्यावर आम्ही म्हणलो होतो, तुम्ही 1 रुपयाला विमा देता, तुमचं अभिनंदन, पण खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला जेव्हा जरूरत आहे तेव्हा त्यांच्या हातामध्ये पैसा येण्याचे नियोजन हे सरकारने केलं पाहिजे. जेव्हा दुष्काळ जाहीर झाला त्याच्या एका महिन्यातच म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या आसपास 25% ऍडव्हान्स रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये यायला पाहिजे होती, जी आली नाही. यासाठी आम्ही अधिवेशनामध्ये रस्त्यावर मंत्र्यासमोर तिथं प्रस्ताव टाकला, पाठपुरावा तिथं केला, तरी सुद्धा पैसा हा आला नव्हता. मग आम्ही डायरेक्ट तिथं इन्शुरन्स कंपनीशी बोललो. जो हप्ता राज्य सरकारकडनं इन्शुरन्स कंपनीला जायला पाहिजे होता त्याला उशीर झाला, त्यात बऱ्याच अडचणी आल्या, त्यामुळे शेतकरी हे वंचित राहिले आणि त्या काळामध्ये व्याजावर 5% महिन्याला शेतकऱ्याने तिथं पैसा घेतला. मग यासाठी माझ्या मतदारसंघासाठी अनेक वेळा पाठपुरावा केल्यानंतर आणि काही आंदोलन केल्यानंतर काल कुठेतरी यश आलेलं आहे. जामखेड तालुक्याला 44 कोटी रुपये आलेत आणि कर्जत तालुक्याला पुढच्या 8 दिवसामध्ये आम्ही पैसा देऊ असं सांगतात. पण हा मतदारसंघ या महाराष्ट्रामध्ये एकुलता एक मतदारसंघ आहे ज्याला पैसा सुरू झालेला आहे. त्यामुळे बाकी मतदारसंघामध्ये सुद्धा पैसा यावा, पण येत असताना त्याच्यामध्ये सुद्धा त्रुटी दिसत आहेत. काही शेतकऱ्यांना फार तुटपुंजी रक्कम तिथं मिळाली, 70, 80, 100 रुपये, याच्या खोलामध्ये सुद्धा जाण्याची जरूरत आहे. आणि त्याच्याच बरोबर दुष्काळ हा जेव्हा जाहीर झाला फक्त 41 तालुक्यात झाला, ती यादी केंद्र सरकारकडे पाठवली, पण 12 जिल्हे असे होते दुष्काळ असताना तो जाहीर झाली नव्हती. झोपलेलं सरकारला आम्ही जागं केलं. 20 दिवसानंतर दुष्काळ त्या जिल्ह्यांमध्ये जाहीर झाला, त्यात नगर जिल्हा सुद्धा आहे. आणि मग तो जाहीर झाल्यानंतर आतापर्यंत दुष्काळ निधी 1 रुपया सुद्धा शेतकऱ्याला मिळालेला नाही. हाही मुद्दा आम्ही अधिवेशनामध्ये घेणार आहोत. अधिवेशन संपण्याच्या अगोदर दुष्काळ निधी प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आलाच पाहिजे, ही आमच्या सगळ्यांची मागणी आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.